श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कितीही मोठ्या संकटात अडकला असाल तरीही या तीन गोष्टी कधीही कोणाला चुकूनसुद्धा सांगू नका, नाहीतर तुमच्यावर पश्चातापाची वेळ येईल. मित्रांनो, आनंद असो वा दुःख, माणूस भावनेच्या भरात आपल्या मनातील भावना चटकन व्यक्त करतो. भावना प्रधान असणं हे माणसाला मिळालेलं वरदान असलं तरी कधीतरी हेच आपल्यासाठी धोक्याचं ठरू शकतं. याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? आई वडील, पत्नी, पती, मुलं, मित्र यांसारखं कोणतंही नातं तुमच्यासाठी प्राणापेक्षा प्रिय असलं तरी काही गोष्टींबाबत आळीमिळी गुपचिळी बाळगण्यातच खरं shahanpan असतं. या काही गोष्टी आहेत ज्या स्वतःपलीकडे इतर कोणालाही कधीही सांगू नका, नाहीतर पश्चाताप करण्याची वेळ तुमच्यावर येईल. एक. सुखी जीवनाचा मार्ग. तुमचं वैयक्तिक आयुष्य सुखी करायचं असेल तर गुप्तता हा सर्वात महत्त्वाचा नियम आहे. कुटुंबात वातावरणात सर्व गोष्टी एकमेकांना सांगितल्या जात असल्या तरी कुटुंबाच्याच हितासाठी काही गोष्टी सांगणं आवर्जून टाळा. अनेकदा मित्र, नातलग यांना भावनेच्या भरात सांगितलेल्या गोष्टींमुळे आपल्याला भविष्यात धोका निर्माण होऊ शकतो. भविष्यात येणाऱ्या अडचणी, संकट यावेळी आपण सांगितलेल्या गोष्टींमुळे अडचणी वाढण्याची शक्यता अधिक असते. दुसरी गोष्ट म्हणजे आर्थिक बाबतीत सावधान. पैशाची दुनिया आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे जगातील प्रत्येक व्यवहार इतकंच नव्हे तर नातीगोतीही हल्ली पैशांवर अवलंबून असतात. त्यामुळे तुमची आर्थिक मिळकत किंवा अन्य कोणत्याही आर्थिक व्यवहारांची वाच्यता करू नका. मित्रांसोबत गप्पांची मैफिल किंवा सण समारंभात नातेवाईकांना भेटल्यानंतर आर्थिक व्यवहारांचा विषय हमखास निघतो. अशावेळी आपणही नकळत आपल्या आर्थिक व्यवहारांची माहिती देतो. तुम्ही असं करत असाल तर लवकरात लवकर ते थांबवा, कारण तुम्ही दिलेली ही माहिती तुमच्यासाठीच कधीतरी धोक्याची ठरेल हे तुम्हालाही कळणार नाही. आपली आर्थिक मिळकत, केले जाणारे खर्च, गुंतवणूक, एकूण उत्पन्न यांची माहिती स्वतःव्यतिरिक्त अन्य कोणाकडेही असणार नाही याची काळजी घ्या, याची दखल घ्या. तुमच्या आर्थिक व्यवहारांच्या तुम्ही नोंदी करत असाल तर त्या सुरक्षित ठिकाणी केल्या जातील, तसेच त्या इतरांच्या नजरेस पडणार नाहीत किंवा अनवधानाने इतरांना दिसल्या तर त्याचा फारसा बोध होणार नाही, त्याची खबरदारी घेणे गरजेचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे दोघांच्या भांडणात तिसरा नको. संसार फुलवताना भांड्याला भांडं लागणं ही सामान्य बाब आहे. रुटना मनाना यामुळे नवरा बायकोच्या नात्यातील गोडी वाढते.
याचा अनुभव तुम्हीही घेतला असेलच. मात्र दोघांचा हा वाद तिसऱ्या व्यक्तीस समजला तर मात्र त्याचे अत्यंत गंभीर परिणाम होऊ शकतात. पती पत्नीमध्ये क्षुल्लक कारणांवरून जसे वाद होतात तसेच ते लगेच मावळतात. मात्र दरम्यानच्या काळात दोघांपैकी कोणाकडूनही या वादाची माहिती अन्य कोणत्याही व्यक्तीस समजली तर भांडण अधिक विकोपाला जाऊ शकते. पती पत्नीच्या वादात अनेकदा कुटुंबातील इतर व्यक्ती डोकावतात. मित्रमंडळी सल्ले देण्यासाठी पुढे येतात. मात्र यांपैकी कोणालाही भांडणाबाबत सविस्तर माहिती देण्यापेक्षा आपणच ते भांडण सोडवण्यासाठी प्रयत्न केले तर वाद अधिक चिघळणार नाही. मित्रांनो, कितीही मोठ्या संकटात असाल तर या तीन गोष्टी कधीही कोणाला सांगू नका. चुकूनही याची वाच्यता बाहेरच्या लोकांजवळ करू नका. नाहीतर त्याचे परिणाम वाईट होतील. तुमच्यावर पश्चाताप करण्याची वेळ येईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असे सुंदर विचार, प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या bindhastmarathi चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ छान आहे असं लिहायला विसरू नका. धन्यवाद.